सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
मतदानाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रवादीचा निगुडशेत बालकिल्ला ढासळला. निगुडशेत हा राष्ट्रवादीचा बालकिल्ला असून पंचायत समिती सभापती अक्षरा कदम यांच्या गणातील ग्रामपंचायतीचे सरपंच कृष्णा मोरेसह आदिवासी 200 बांधवांनी शिवसेना शाखेत रविभाऊ मुंडे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सल्लागार बाळशेठ लोखंडे, तालुका प्रमुख विलास ठसाळ, शहर प्रमुख राकेश वडके, ॲडव्होकेट अजय जाडे, शरद सारंगे, भाजप तालुका अध्यक्ष कैलास पायगुडे यांच्या उपस्थितीत बाळशेठ लोखंडे यांनी कृष्णा मोरे यांना भगवी शाल घालून प्रवेश घेतला. यावेळी प्रवेशकर्ते यांनी राष्ट्रवादीला कंटाळून प्रवेश केला आहे असे सांगितल्यामुळे राष्ट्रवादी खिळखिळी झाल्याचे चित्र सध्या तालुक्यात दिसत आहे.
सर्वप्रथम म्हणजे तळा तालुक्यामध्ये पहिला धक्का दिलाय तो आपण जिल्हा परिषदचे जिथं सदस्य आहेत ती तलेगाव ग्रामपंचायत घेतली आणि तो त्यांना राष्ट्रवादीला धक्का दिलाय. आणि दुसरा धक्का पंचायत समितीच्या ज्या सभापती आहेत त्यांच्या गावातली निगुडशेत ग्रामपंचायत तिला धक्का दिलाय. हा तर पिक्चर आहे, हा तर पिक्चरचा टेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे.
रायगड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कंटाळून बरीचशी मंडळी शिवसेनेत डेरेदाखल झालेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून तळा तालुक्यातील निगुडशेत ग्रामपंचायतीचे सरपंच श्रीयुत मोरे यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं गीतेसाहेब विकासाची कामं करतायत त्या कामांवरती विश्वास ठेवून असंख्य राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आज पक्षात प्रवेश करतायत. सुनील तटकरे केवळ भूलतापा देत आहेत की आम्ही विकास केला, आम्ही विकास केला, पण प्रत्यक्षात गीतेसाहेबांनी जो विकास केला आहे त्याला तोड नाही, हे सर्वसामान्य जनतेला कळलेलं आहे. आणि म्हणूनच सर्वसामान्य जनता ही गीतेसाहेबांच्या पाठी, शिवसेनेच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. त्याचाच हा प्रत्यय आज आपण घेत आहोत.
सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.